आणि आता साधारण दीड महिना झाला. आता दुसरी गोष्ट, या बुंध्याच्या बाबतीमध्ये पानाची अंतरी बरं का आणि व्हायरस याच्याबद्दल तुम्हाला काय स- हे टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळे काय फायदा झाला?
पानाच्या अंतरी म्हणजे आपण लावलं ज्या टायमाला आपली ड्रिचिंग झाली तेव्हा डायरेक्ट आपल्याला तिचा रिझल्ट यायला लागून गेला.
हं. हं. रिझल्ट म्हणजे कसा?
रिझल्ट म्हणजे पानाची अंतरी
अच्छा, म्हणजे दोन पानांमधलं जे अंतर होतं ते तुम्हाला प्रॉपर मिळालं.
तेच लावले तेव्हापासूनच अंतरीत मिळत गेलं.
अच्छा, मिळत गेलं, बरोबर आहे ना?
गुच्छा झालाच नाही झाडाचा, झाड थांबलंच नाही बुवा.
थांबलंच नाही. अच्छा, दुसरी गोष्ट करपा, बऱ्याचशा करप्याबद्दल म्हणजे तुम्हाला काही जाणवलं का करप्याचं असं काही?
करपा करपा नाही. हं. नाही, करप्याचं काहीच जाणवलं नाही आपल्याला.
त्याचं पण काही नाही जाणवलं. म्हणजे एकंदरीत काय झालं, ते या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण इतर काही घेऊन चालत होतो त्यावेळेस झाड कसं निरोगी दिसत होतं आपल्याला, बरोबर आहे ना?
निरोगी सर.
तुमचा एक प्रॉब्लेम होता परत तिकडच्या एका,
तिकडल्या तिकडे आपल्याला खोडं उठायचं नाही, पण आज डेव्हलपमेंट सगळी सारखी आहे.
हां बरोबर आहे ना?
हो,
म्हणजे बरं का साहेब की तो जो टप्पा होता त्यांनी सांगितलं होतं साहेब इथला हा टापू म्हणजे उठतच नाही म्हणे, हा खूप त्रास देतो आम्हाला. तर त्याला आपण स्पेशली असं काही ट्रीट केलं रोअर ग्रोथर आपल्या टेक की तिथे आज रोजी तिथे पण निस्वन झाली आहे ना.
सारखं आहे.
हां, आता साधारण या हा जो वाधा पडला आहे आपला शिवाय आंतरी याच्याबद्दल तुम्ही काय सांगू सांगू शकता?
हो. जे पहिल्या स्टेपले डायरेक्ट दांडू लांबा फेकला होता ते साहेब,
हां, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
त्यावेळेस आपण पाहिलंच नाही होतं ना एवढं आजपर्यंत की दांडू एवढा लांबा फेकीन म्हणून.
म्हणजे एवढ्या पद्धतीनं वादा लांब येऊ शकतो हे आपण बघितलं नाही तर तुम्ही मला कॉल करून विचारलं की का हो साहेब हे दंडे तर लय लंबे लंबे आहे, याचं काय करायचं, काही चुकलं का आपलं, बरोबर आहे ना?
हा. हं. हो. हं.
मग आता काय वाटतं त्याच्यामध्ये?
आता ते काहीच वाटत नाही ना दंड्याचं किंवा आता त्या गडाच्या हे नसतं दंडू असं वाटतं की आता.
हां, म्हणजे दोन फणीतलं अंतर पण चांगलं आहे, जवळपास एक फुटाचं अंतर आहे दोन फण्यांमध्ये, बरोबर आहे ना?
हो. हो.
म्हणजे काय झालं की सिस्टीममध्ये सगळं जे आहे हे येत गेलं आणि तुम्ही त्याला महत्त्वाचं एक आहे बरं का साहेब इथे की त्या गोष्टीला त्यांनी ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस रिस्पॉन्स दिला की असं होऊ शकतं बुवा, आणि ते प्रयोग प्रयोग आजच्या तिथीला प्रयोगच म्हणू आपण, पण तो प्रयोग जो आहे तो तिथे त्यांच्या मनाने प्रयोग होता पण आपला तो अनुभव होता.
हो.
मी काही तत्वज्ञानी नाही आहे, अनुभव शेअर करतो आपण, जे फिरतो जे काही गोष्टी शिकलो आतापर्यंत ते शेअर केल्या आणि त्याच्यानुसार हे काम केलं. तर इथे काय दिसलं आपल्याला या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून की सगळ्या गोष्टी तुम्हाला आज रोजी व्यवस्थित दिसत आहे.
हं.
आता थोडक्यात आपण काय करू की <clears throat> इथे बरं का सर अनिल तुम्ही इकडे या जरा, आपण थोडासा परिचय करून घेऊ. साहेब तुमचं नाव गाव पत्ता सांगा मोठ्याने जरा.
भरत पाटील, पळसखेडा.
अच्छा, पळसखेड्याचे. साहेबांचं नाव?
सोपान चंदू तायडे, खातगाव.
अच्छा,
किशोर नारायण शिंदे, खातगाव.
साहेबांचं नाव?
विकास अर्जुन भोई, खातगाव.
आपलं
तुमचं?
ज्ञानेश्वर पांडुरंग पाटील, खातगाव.
अच्छा, तायडे साहेबांचे वडील आहे बरं का.
शिवाजी पवार, खातगाव.